Rahaupdatenews.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचा महावितरण कार्यालयावर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर हल्लाबोल. वीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या वीज संदर्भातील विविध समस्यांच्या बाबतीत आंदोलन महावितरण वीज कार्यालय हिरापूर रोड यांच्यासमोर करण्यात आले. या आंदोलनात प्रमुख मागणी: नव्यानं वीज कनेक्शन तातडीनं द्यावी, सोलर पंप ऑनलाईन नोंदणीऐवजी ऑफलाईन नोंदणी अर्ज स्वीकारावे, नव्यानं बसवण्यात येणारे रोहित्र अधिकतम क्षमतेचे बसवावे, सक्तीनं करण्यात येत असलेली वसुली तातडीनं थांबवावी, लोडशेडिंग सोडून शेतकऱ्यांना आठ तास सुरळीत वीज पुरवठा मिळण्याबाबत. या मागण्या तातडीनं मान्य न केल्यास येत्या आठ दिवसात तालुक्यातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन हल्लाबोल आंदोलन कार्यालयावर करण्यात येईल, असा सर्वांच्या वतीनं इशारा महावितरणचे कार्यकारी अधिकारी अभियंता घुमरे यांना देण्यात आलाय. तदनंतर कार्यकारी अभियंता भुमरे यांनी सर्व आंदोलकांना आश्वासित केले की सर्व मागण्या या रास्त असून यावर लवकरात लवकर खालील अधिकाऱ्यांना सूचना देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या विजेच्या संदर्भात असतील व इतर काही बाबी असतील त्या लवकरात लवकर सोडवल्या जातील. या आंदोलनाचं फलित असं की कार्यकारी अभियंता यांनी लगेचच सदर नोंदणीसाठी संपूर्ण तालुक्यासाठी तीन अधिकारी यांची नियुक्ती करून त्यांच्याकडे तालुक्यातील शेतकऱ्यांनी अर्ज ऑनलाईन करावे असं आश्वासित केले. तसेच नदी व धरणांवर असलेल्या मोटारी कनेक्शनसाठी नवीन कनेक्शन देण्यावर आम्ही शंभर एजी चा फॉर्म लगेच वितरित केले. शेतकऱ्यांच्या येणाऱ्या सर्व अडचणी लवकरात लवकर सोडवू असं आश्वासित केले. या आंदोलनात प्रमोद पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, ज्येष्ठ नेते पत्रकार किसनराव जोरवेकर, तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, काँग्रेसचे आय तालुका अध्यक्ष अनिल निकम, रवींद्र जाधव, भैयासाहेब पाटील, बाजीराव पाटील, ईश्वर ठाकरे, छगन पाटील, जयसिंग भोसले, सुरेश पगारे, राजीव जाट, अभिजित शितोळे, आर जे पाटील, भास्कर पवार, नरेश साळुंखे, विजय शितोळे, शेखर गायकवाड, विकास भोसले, विनोद पाटील, किशोर पाटील, उमेश एरंडे व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट विजय गायकवाड, चाळीसगाव.
परिस्थितीमध्ये विहिरींना, धरणात, नदीला, पाटचारीला पाणी असताना निव्वळ एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना वेळेवर पिकांना पाणी देता येत नाही आणि त्यामुळे पिके करपण्याचा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मुळातच शेतकरी बांधवांना नव्याने वीज कनेक्शन देण्याचे यांनी बंद केलेलं आहे. सोलर घेण्यासाठी हे प्रवृत्त करतात, पण सोलरची जी साईट ऑनलाईनची आहे ती आठ आठ दहा दहा दिवस बंद असते आणि त्याचप्रमाणे दोन महिन्याच्या पेक्षाही अधिक वेटिंग त्या ठिकाणी सोलर पंपाला आहे.
मग शेतकरी आज मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विहिरींच्या मंजुऱ्या पंचायत समितीमधून मिळाल्या आहेत, परंतु अशा ठिकाणी विहिरीचे काम करायला देखील वीज उपलब्ध होत नाही आणि मग आकडा टाकला का त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची धमकी हे देतात, वायर जमा करून येतात. आम्ही आज या ठिकाणी यांना विनंती करणार आहोत की आपण येत्या पंधरा दिवसामध्ये वीज पुरवठा सुरळीत करा. जे काही रोहित्र जळाले आहेत त्या ठिकाणी अधिकतम क्षमतेचे रोहित्र त्या ठिकाणी तुम्ही बसवा आणि त्याचबरोबर सोलरचा ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारा, अशा प्रकारचं निवेदन आम्ही देणार आहोत. यात जर पंधरा दिवसात सुधारणा झाली नाही तर तीव्र स्वरूपाचा हल्लाबोल आंदोलन या कार्यालयावर सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना घेऊन आम्ही करू असं या ठिकाणी सांगतो.
चाळीसगाव तालुक्यातील महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांच्या विजेसंदर्भात जे काही प्रश्न आणि अडचणी आहेत, आज आमच्यावर आंदोलन करायची वेळ एम एस सी बीच्या या कारभाराने आणलेली आहे. शेतकऱ्यांना ऐन उन्हाळ्यात कष्टाने उभं केलेलं पीक डोळ्यासमोर करपताना पाहून काय यातना होत असतील या एसीमध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांना त्या कळणार नाही. त्यामुळे त्यांचे डोळे उघडण्यासाठी त्यांना आम्ही आज आंदोलनाच्या स्वरूपाने आज निवेदन वगैरे देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्याला ज्यावेळी वीज लागते त्यावेळी ट्रान्सफॉर्मर केव्हाही जळून जाऊ शकतो, त्याची कुठलीही गॅरंटी नाही. कुठलाही ट्रान्सफॉर्मर जर बघितला, कुठल्याही पिढीवर जा ट्रान्सफॉर्मर पहा, त्यातले जे ज्याला एम एस सी भाषेत काय म्हणतात मला माहीत नाही, शेतकरी ज्याला फ्यूज म्हणतात त्याला अक्षरशः एम एस सी बीचे कंडक्टरचे तार टाकून आणि विद्युत प्रवाह दिला जातो. म्हणजे शेतकऱ्याच्या जीविताला तिथेही धोका. ते जर कंडक्टर जळाले किंवा त्यांचे फ्यूज जळाले, काही नुकसान झालं, शेतकऱ्यांना सांगून वर्गणी जमा करायला लावतात आणि तेव्हा त्यांना वीज पुरवठा सुरळीत मिळतो. हे कुठल्याही नियमात बसत नाही. इतका मोठा अन्याय शेतकऱ्यावर राजरोज होत आहे, परंतु शासनाचं त्याकडे लक्ष नाही किंवा डोळे असून डोळ्यावर कातडं ओढून हे फक्त दुरून गंमत पाहत आहेत. शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली असताना शासन काही तयार करायला तयार नाही. म्हणून आज नाईलाजाने आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घेत घ्यावा लागलेला आहे. त्यासाठी चाळीसगाव तालुका महाविकास आघाडी, आमचे सर्व पक्ष एकत्रितपणे या विषयावर आज ही पहिली धोक्याची घंटा या कार्यालयाला देत आहोत. जर यात सुधारणा आठ दिवसाच्या आत झाली नाही तर एक मोठं आंदोलन उभं राहील, एवढं आम्ही महाविकास आघाडीतर्फे आणि माझ्या चाळीसगाव तालुका काँग्रेसच्या वतीने सांगतो, थांबतो.
महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, म्हणजे विजेच्या संदर्भातले जे प्रश्न आहे शेतकऱ्यांचे, त्या प्रश्नावर या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे याची कल्पना कार्यकारी अभियंता यांना या ठिकाणी देण्यात आलेली होती. तशी नोटीसही त्यांना देण्यात आलेली आहे. असं असताना या ठिकाणी या अतिशय ज्वलंत प्रश्नावर शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे, दिनेश असेल, अनिल निकम असेल, यांच्या भावना या ठिकाणी ऐकून घेण्यासाठी कार्यकारी अभियंत्यांनी या ठिकाणी वेळेवर कार्यालयात उपस्थित राहणं अत्यंत आवश्यक होतं. परंतु सरकार आणि सरकारचे जे काही अधिकारी आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधातले, त्यांना शेतकऱ्यांविषयी जिव्हाळा नाही आणि म्हणून कार्यकारी अभियंता पावणे बारा वाजले तरी या कार्यालयामध्ये आलेले नाही. या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यकारी अभियंत्याचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि या आंदोलनाची दखल जर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी घेतली नाही तर पुढचं आंदोलन जे तीव्र होईल, त्या आंदोलनाचे जे काही गंभीर परिणाम होतील ते परिणाम या वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी भोगावे लागतील असा मी या ठिकाणी इशारा देतो. अकरा वाजता टाइम दिला होता. मेहरबानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.